स्थापन करणारे स्वराज्याचे संस्थापक अध्यक्ष छत्रपती शिवाजी महाराज, महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्यादेवी, राजमाता जिजामाता, क्रांतीसूर्य लहुजी वस्ताद, सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करून आज एक ऑगस्ट साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी निमित्त दोन्हीही महापुरुषांना मी विनम्र अभिवादन करतो. दीड दिवस शाळा शिकणारे साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे एक छोट्याशा कुटुंबामध्ये वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी त्यांचा जन्म झाला. आई वडिलांनी मोलमजुरी करून आपला मुलगा शिकावा या नात्याने तुकाराम उर्फ अण्णा त्यांचे नाव, भाऊ त्यांच्या वडिलांचे नाव व साठे त्यांचे आडनाव. त्यांनी त्यांच्या इच्छेप्रमाणे आपल्या मुलाला शाळेत घातले. पण पूर्वी असं होतं की गुरुजीला विचारून शाळेमध्ये बसायचं होतं. गुरुजी मी कुठं बसू? अण्णाभाऊ म्हणले मी गुरुजी मी कुठं बसू? गुरुजीनं एक नाही दोन नाही, बस त्या वर्गाच्या बाहेर. एक दिवस गेला, दुसऱ्या दिवशी अण्णाभाऊ दुसऱ्या दिवशी अण्णाभाऊ शाळेत गेले व गुरुजींना विचारलं, गुरुजी मी कुठं बसू? गुरुजी म्हणलं बस बाहेर. अर्धा अर्ध्या तासाची बेल पडली आणि अण्णाभाऊ म्हणले, गुरुजी मी कुठं बसू, तुला कळत नाही का रे? म्हणून गुरुजींनी त्यांच्या जवळ छडी काढली, अण्णाभाऊ साठेंच्या हातावर मारली. तसंच तिथंच दप्तर टाकला अण्णाभाऊने आणि जो शाळेच्या प्रांगणामध्ये जो दगड होता तसाच दगड घेतला आणि गुरुजीच्या डोक्यात मारला आणि ही शाळा तुझी तुझी तू शिक म्हणून हे अण्णाभाऊ साठे दीड दिवस शाळेत गेले. पस्तीस का बावीस कादंबऱ्या, लोकनाट्य, कलानाट्य, एकूण टोटल कलासंग्रह, छक्कड असे अनेक त्यांनी बेचाळीस ब्याण्णव असे त्यांचे साहित्यिक आहेत. आज मी प्रथम सर्वात एक एक धारावी लोकसभा मतदारसंघाचे खासदार वर्षाताई गायकवाड यांचं मी प्रथम बहुजनाच्या वतीने जे त्यांनी प्रश्न मांडला लोकसभेमध्ये, मी प्रथम त्यांचा अभि अभिमान अभिनंदन करतो, आभार मानतो की डॉक्टर डॉक्टर ही पदवी अण्णाभाऊ साठेंना असून भारतरत्न ही डॉक्टर अण्णाभाऊ साठेंना मिळायला पाहिजे आणि आमची ही मागणी आहे शासन दरबारी. आणि आम्ही वर्षाताई गायकवाडच्या औरा आम्ही त्यांच्या मागे राहून त्यांना आता आम्ही सर्वांच्या वतीने त्यांना जाहीर पाठिंबा देऊन आम्ही विधानसभेमध्ये आम्ही बोलणार आहोत. आता काही दिवसांनी भारतीय दलित महासंघाच्या वतीने सुद्धा आम्ही या विधान भवनामध्ये आम्ही मोर्चा आंदोलन करणार आहोत. डॉक्टर लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळालाच पाहिजे. आज एवढं कलाकृत्य कादंबऱ्या काढून सुद्धा आम्हाला तुम्ही अशा अवस्थेत ठेवता की शासन दरबारी आम्ही त्यांना आहूर फोडणार आहोत. आणि काही आमच्या समाजकंटकांनी आमचे आता काय आमचे एक दहा ते बारा तारखेला मिटिंग आहे आमची सोलापूर येथे सर्व समाजाच्या वतीने. आम्ही वर्षाताईचं पुन्हा मी विनम्र समाजाच्या वतीने अभिनंदन करतो. आणि जे आज कार्यक्रम आहे ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित वैराग पोलीस स्टेशनचे पी I ही सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि माझे छोटेसे शब्द दोन शब्द. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
आणि ब्याण्णव टक्के मार्क प्राप्त करून तो यशस्वी झाला असे शिवम मल्हारी ठोंबरे यांना मी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचं पुस्तक या ठिकाणी मी मालक बुमकर, मकरंद मालक आणि साहेबांना आणि शाहूराजांना विनंती करतो की लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचं अभ्यासासाठी पुस्तक सर्वांना. अरुण भाऊ या ठिकाणी विजय असो, विजय.